राष्ट्रवादी नेते प्रफुल्ल पटेल यांनी भंडारा गोंदिया लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवारावर टीका करीत नाना पटोले देवाणघेवाण करून तिकीट वाटप करतात, त्या उमेदवाराला कोणी ओळखत नाही अशी टीका केली होती. यावर सुषमा अंधारे यांनी प्रफुल्ल पटेल यांना चोख प्रत्युत्तर देऊन प्रफुल्ल पटेल यांची सुरुवात कुठून झाली होती हे विसरून चालता येणार नाही असे म्हटले.
काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, हे असे पक्ष आहेत की ज्यांनी तळागाळातल्या लोकांना संधी दिली आणि तळागाळातल्या लोकांना दिल्ली आणि वर्षावर वावरण्याची क्षमता निर्माण केली. मला वाटतं प्रफुल्ल पटेलांनी विसरू नये की त्यांचीही सुरुवात कुठून आणि कशी झाली होती आणि कुणालाही असं हीन लेखणं, तुच्छ समजणं ही भाजपाची संस्कृती आहे. कदाचित सन्मान्य प्रफुल्लजी हे भाजपाच्या संगतीला गेल्यामुळे त्यांची ही भाषा तुच्छतेची भाषा येत असेल, पण त्याने मला काही फार फरक वाटत नाही. मला खात्री आहे भंडारा गोंदियाची लोकसभेची जागा ही महाविकास आघाडी अत्यंत ताकदीने जिंकून दाखवेल.
काँग्रेस आणि शिवसेना हे तळागाळातील लोकांना संधी देणारे पक्ष आहेत. कुणालाही हीन लेखून असं तुच्छ समजणं ही भाजपाची संस्कृती आहे. त्यामुळे प्रफुल्ल पटेल भाजपसोबत गेले म्हणून त्यांना तुच्छतेची भाषा येत असेल असेही सुषमा अंधारे बोलताना म्हणाल्या. भरत घासले, विदर्भ न्यूज, गोंदिया.